अकोल्यामध्ये Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या पोवाड्यामध्ये अफजल खानाच्या वधाचं दृश्य साकारणाऱ्या विद्यार्थ्यांना माफी मागायला लावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अकोल्यातल्या होमिओपॅथी वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनामध्ये हा प्रकार घडला. अफजल खानाच्या वधाचं दृश्य दाखवल्यानं आपल्या भावना दुखावल्याचा आरोप काही विद्यार्थ्यांनी केला. त्यानंतर नाट्य सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना माफी मागण्यासाठी भाग पाडण्यात आलं. त्यामुळे अकोल्यातल्या हिंदुत्ववादी संघटना आणि काही राजकीय पक्षांनी आक्रमक भूमिका घेतली आणि संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. पाहुयात महाविद्यालयामधले विद्यार्थी आणि काही हिंदुत्ववादी संघटनांच्या याबाबतच्या प्रतिक्रिया.
आपल्या महाविद्यालयात सांस्कृतिक महोत्सव सुरू आहे होता आणि त्या दिवशी आपण एक सांस्कृतिक प्रोग्रामनिमित्त आपण एक शिवरायांचा पोवाडा सादर करीत होतो. तर आपण त्या पोवाड्यामध्ये असं दाखवलेलं आहे, जो इतिहास आहे आपण तो तिथे सादर केला. तर जे काही समोर कम्युनिटी बसलेली होती ते आपोआप एकदमच निघून गेले. त्यानंतर मग त्यांनी परत येऊन आपल्याला त्या त्यांच्या भावना दुखवल्या, तर त्या त्यानिमित्त त्यांनी आपल्याला माफी मागायला लावली स्टेजवर येऊन. त्यांचं म्हणणं असं होतं की बा जेवढेही पोवाडे करणारे विद्यार्थी होते त्यांनी स्टेजवर येऊन आम्हाला माफी मागावी.
देखिए, जिस प्रकार की जो घटना हुई वो बड़ी निंदनीय घटना है. महाराष्ट्र की इस पावन भूमि में, Chhatrapati Shivaji Maharaj की इस पावन भूमि में इस प्रकार की घटना होना ये बड़े दुख की बात है. मैं कॉलेज प्रबंधक से ये अनुरोध करूंगा आपके चैनल के माध्यम से, जिस जो घटना में ये लोग इन्वॉल्व थे उन पर कड़क एक्शन लिया जाए.
ज्या महाराष्ट्राची ओळख जे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे, तिथेच आज इथे छत्रपतींचा अपमान झालेला आहे. ज्या नालायक विद्यार्थ्यांनी इथे कृत्य केलं त्यांना लवकरात लवकर कॉलेजमधून काढून देण्यात यावे आणि यानंतर जर असे प्रकार जर घडले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतःच्या स्टाईलमध्ये उत्तर देईल. विद्यार्थ्यांनी बिलकुल घाबरू नये. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या सदैव पाठीशी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.